उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा Parth Pawar यांनी काल लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी पार्थसोबत अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस देखील पाहायला मिळाली. दोघे एकत्रित बाप्पांच्या चरणी लीन झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय, पाहूयात. नवसाला पावणारा बाप्पा अशी लालबागच्या राजाची ओळख आहे. गणेश उत्सवाच्या पहिल्या दिवसापासूनच अनेक राजकीय नेते, सेलिब्रिटी बाप्पांच्या चरणी नतमस्तक होत असतात. पुढचे दहा दिवस मोठ्या संख्येने सेलिब्रिटी आणि राजकारणी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात. यंदा मात्र लालबागच्या राजाच्या भक्तांच्या गर्दीतल्या एका दृश्यानं नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे थोरले पुत्र Parth Pawar आणि बॉलिवूड अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. एरवी आपल्या बोल्ड अंदाजात दिसणाऱ्या जॅकलिननं पारंपरिक वेशभूषा केली होती. हिरव्या रंगाचा पंजाबी ड्रेस आणि डोक्यावर ओढणी घेतलेली जॅकलीन पार्थ पवारांच्या मागच्या दर्शन रांगेत उभी होती. दोघांनी राजाच्या आरतीमध्ये सहभाग घेतला. या सगळ्यात आणखी एक क्षण कॅमेऱ्याने टिपला. राजाच्या चरणांजवळ जाताच पार्थ यांनी खिशातून पैसे काढले आणि काही नोटा जॅकलिनच्या हातात दिल्या. नंतर दोघांनीही नोटा दानपेटीत टाकल्या. नंतर उपस्थितांनी जॅकलिनची ओटी खणा नारळानं भरली. लालबागच्या राजाच्या दर्शनाला सेलिब्रिटी आणि राजकीय नेत्यांची गर्दी असतेच. एका राजकीय नेत्याच्या मागोमाग सेलिब्रिटी येणं ही तिथं नित्याचीच गोष्ट असते. कधी कधी राजकीय नेते आणि सेलिब्रिटींची भेटही लालबागच्या राजाच्या मंडपात होताना आपल्याला दिसते. पार्थ पवारांच्या मागोमाग जॅकलिन दर्शनाला येणं यात काहीही वावगं नव्हतं. पण पार्थ पवारांनी आपल्या पाकिटातून काढलेल्या अर्ध्या नोटा जॅकलिनच्या हाती दिल्या हे मात्र नेटकऱ्यांच्या नजरेतून सुटलं नाही. राजकीय नेते आणि बॉलिवूडचं सख्य लपून राहिलेलं नाहीये. महाराष्ट्रातही अनेक कलाकार बॉलिवूड मार्गे राजकारणात आले होते. Raj Thackeray, uddhav thackeray किंवा इतर राजकीय नेत्यांच्या घरी बॉलिवूड कलाकारांचा राबता असतो. पण बॉलिवूडशी चार हात लांब राहणाऱ्या पवार घराण्यातील Parth Pawar यांच्या मागोमाग जॅकलिन दर्शनासाठी येणं हा योगायोग असू शकतो. पण पार्थ पवारांनी जॅकलिन फर्नांडिसला दानपेटीत टाकायला पैसे देणं हा योगायोग नक्कीच नाही, अशी चर्चा आता सोशल मीडियावर सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.